vidhan parishad anil parab आणि शंभूराज देसाईंमध्ये जुंपली. परबांकडून देसाईंचा गद्दार उल्लेख, तर देसाईंची परबांवर खालच्या पातळीवर टीका. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाटांना आयकर विभागाची नोटीस, खुद्द दिली जाहीर कबुली. नोटिशीला उत्तर देणार असल्याची शिरसाटांची माहिती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची काल दिल्लीवारी. केंद्रातील अनेक बड्या नेत्यांची भेट घेतल्याची सूत्रांची माहिती. कारण अद्याप गुलदस्त्यात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीनं एकत्र येणं गरजेचं नाही. sanjay raut आंचं अतिशय मोठं विधान. दोन्ही भावंडांनी एकत्र येण्यासाठी जनतेचा दबाव असल्याचाही दावा. गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी असलेली राजे यशवंतराव होळकर योजना भ्रष्टाचाराचं कुरण झाल्याचं उघड. माझा इन्व्हेस्टिगेशनमध्ये धक्कादायक वास्तव समोर. मंत्री अतुल सावेंच्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार. chhatrapati sambhajinagar इंग्रजी शाळांमधल्या गैरप्रकारांची ओबीसी मंत्री अतुल सावेंकडून गंभीर दखल. सुविधा न देणाऱ्या शाळांची मान्यता रद्द करणार. तपासणी करणाऱ्यांनी दिशाभूल करणाऱ्यांवरही कारवाईचा इशारा. आकाशवाणी आमदार निवासातील अजंता केटरर्सचा परवाना निलंबित. निकृष्ट जेवण दिल्याप्रकरणी अन्न आणि औषध प्रशासनाची कारवाई. सरकार आज बहुचर्चित जनसुरक्षा विधेयक मांडणार. हरकती सूचनांनंतर सरकारने विधेयकात केले तीन महत्त्वाचे बदल. संयुक्त समितीचा अहवाल माझाच्या हाती एक्सक्लुझिव्ह. ganeshotsav maharashtra चा उत्सव म्हणून जाहीर. भाजप आमदार hemant rasane यांच्या मागणीनंतर सांस्कृतिक मंत्री ashish shelar यांची घोषणा. ganeshotsav हा राज्याचा गौरव आणि अभिमान असल्याचे उद्गार. दक्षिण mumbai तल्या पूर्व पश्चिम विभागाला जोडणाऱ्या कर्नाक पुलाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. शिंदे दिल्लीत तर अजितदादा विधानभवनात असल्यानं लोकार्पणाला अनुपस्थित. नागपुरात झालेल्या मुसळधार पावसानंतर बेलतरोडी भागात साचलं पाणी. खासगी शाळेतही पाणी भरल्यानं सुट्टी जाहीर. प्रकाश राज, राणा दग्गुबाती, विजय देवरकोंडा, श्रीमुखी, लक्ष्मी मांचूसह एकोणतीस अभिनेते सेलिब्रिटींवर हैदराबादमध्ये गुन्हे दाखल. सट्टेबाजीच्या ॲपशी संबंधित प्रकरणात गुन्हे दाखल झाल्याची माहिती. पंढरपुरातील विठ्ठल मंदिराला एक कोटी दहा लाखांचं सत्याऐंशी किलो चांदीचं महाद्वार अर्पण. अहिल्यानगरातील भाविकाकडून महाद्वार दान.
राज्यभरात गुरुपौर्णिमेचा उत्साह, विविध मंदिरांमध्ये उत्सवाचं आयोजन. शिर्डी, शेगाव, अक्कलकोट, नृसिंहवाडीत सकाळपासूनच भाविकांची गर्दी.